राज्यात पुढच्या 15 दिवसात अनेक घडामोडी घडतील असं वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी भाकीत केलंय. शरद पवार हे भाजपचे हस्तक आहेत असा आरोपही प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे. राज्यामध्ये पुढच्या 15 दिवसात अनेक घडामोडी घडतील असं भाकीत आंबेडकरांनी केलंय. तर आंबेडकरांच्या याच वक्तव्यावर Shashikant Shinde यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे, पाहूयात.
राजकारणामधलाच बदल आहे, त्याच्यामुळे 15 दिवस थांबा.
काय शरद पवार परत
uddhav thackeray का पवार?
पवार की ठाकरे?
पवार हा असताना पूर्णपणे, शरद पवार हे पूर्णपणे बीजेपीचे हस्तक आहेत, त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे असणारा देश पातळीवरती माणसं खेळणारी वेगळी आहेत, तुमच्या समोर असणारी माणसं वेगळी आहेत.
प्रकाश आंबेडकरांनी त्यांचं मत मांडण्या, आमच्या पक्षावर बोलण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा. खरं म्हटलं तर निवडणुकीच्या वेळेला महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी यावं ही प्रामाणिक प्रयत्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून केला गेला. जर मताची विभागणी करण्याचा नव्हता तर प्रकाश आंबेडकरांनी स्वतः त्या महाविकास आघाडीमध्ये येणं गरजेचं होतं. परंतु अवास्तव अशा प्रकारच्या मागण्या केल्यानंतर जाणीवपूर्वक त्या केल्या का याचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि जर तसं केलं असेल तर हस्तक कोण हा प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे.